गप्पा विथ पप्पा.
आणि त्या तपश्चर्येतून जो मरा मरा हा शब्द बदलला, जसं जसं पुण्यसंचय व्हायला लागला तसं त्याचं ते मरा मराचं हळूहळू राम राम व्हायला लागलं. राम राम व्हायला लागलं. मग हळूहळू हळूहळू राम राम जप आला तिथे. राम नाम हे तारक नाम आहे. राम हे तारक नाम आहे. कारण राम पूजी सदाशिव भजन करी महादेव. म्हणजे रामाचं भजन महादेव करत होते. म्हणजे किती श्रेष्ठत्व त्या नामाला. हे रामनाम महादेव जपत आहेत. तर त्याच्यामुळे हा तिथे त्या नामस्मरणाने वाल्या कोळी उद्धरला. रामनामाने वाल्या कोळी उद्धरला आणि त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. आणि त्या वाल्मिक ऋषीनी हे रामायण लिहिलं. तर हा त्याचा वाल्या कोळ्याचा वाल्मिक झाला, हा भाग झाला. सीतेचा जन्म. सीतेचा जन्म. तर सीता ही पूर्वजन्मात पद्माक्ष राजाची कन्या होती. पद्माक्ष राजाची कन्या. तर ती हळूहळू हळूहळू मोठी होते. पद्माक्ष राजाची कन्या हळूहळू मोठी होते. तर त्यात आता पद्माक्ष राजाला विचार पडला की आता मुलीचं वय तर लग्नाचं झालेलं आहे, मग आता काय करायचं आपण? तर आता म्हणाला हिचं लग्न करायचं.
लग्न करायचं तर कशा पद्धतीने करायचं? तर पूर्वी स्वयंवर पद्धत होती, लग्नाची स्वयंवर पद्धत. म्हणजे देशोदेशीचे राजे राजकुमार बोलवायचे आणि मुलीच्या पसंतीने त्या मुलीने त्यांना माळ घालायची. पण तिथे काय होतं की देशोदेशीचे राजे त्या स्वयंवराला, म्हणजे राजपुत्र त्या स्वयंवराला येतात, पण तिथे रावण पण हजर असतो. रावण हजर असतो. रावण हजर असतो तर तो रावण, त्याला रावणाच्या मनात भरलेली असते ही पद्माक्ष राजाची कन्या. मग तो काय करतो, ती आपल्याला मिळावी म्हणून तो तिथे त्या राजपूत देशोदेशीचे जे राजपुत्र असलेले आलेले असतात त्यांच्याबरोबर युद्ध करतो. आणि युद्ध केल्यामुळे कसं होतं, ते मारले जातात. आणि तेव्हा सीता म्हणली, हे आता आपलं काय याच्या पुढे चालणार नाही, हा मायावी, हा काय पण करू शकतो. म्हणून ती पळते तिथून स्वयंवरातून. पद्माक्षाला पण हा मारून टाकतो रावण. काय मग ती तिथून पळते, आपला आधार नाही आपल्याला, म्हणून ती पळून जाते. पळून जाते तर रावण तिचा पाठलाग करतो. रावण पाठलाग करतो तर तिला आता माहित असतं की हा मायावी आहे, काय पण करू शकतो हा. म्हणून ती भूमीत पळता पळता भूमीत विसर्जित होऊन जाते. भूमीत विसर्जित झाली म्हणून रावण तिथे खोदायला, जिथे विसर्जित झाली तिथे खोदायला सुरुवात करतो. तर त्यावेळी त्याला तिथे 5 रत्न मिळतात. तर ती 5 रत्न आणून तो मंदोदरीकडे देतो. रावणाची मुख्य बायको मंदोदरी महापतिव्रता असते ती. नाहीतर रावणाच्या 80,000 बायका, 1 लक्ष पुत्र, 1.25 लक्ष पुत्र, असा 14 चौकड्याची सोन्याची लंका, असा बलाढ्य रावण. पण त्यात मंदोदरी ही पतिव्रता, तर तिच्याकडे आणून देते. ते पेटीत घातलेली रत्न असतात आणि मंदोदरीकडे देते. मंदोदरी ती उघडून बघते तर त्यात एक छोटीशी मुलगी. आता 14 चौकड्याच्या राजा रावणाला आता मुलगी झाली हे जर बाहेर कळेल तर त्याचा परिणाम काय होईल? मंदोदरीने विचार केला, हे विघ्न निर्माण होणार. पतिव्रता होती ती, तिला अंदाज आला त्या गोष्टीचा, या गोष्टीचा परिणाम काय होईल याचा. मग तिने आपल्या दूताकरवी ती पेटी जनक राजाच्या राज्यात जमिनी म्हणजे भूमीत पुरून टाकायला सांगितली. तर त्या पेटीत ती मुलगी जिवंत होती. ती आदिशक्ती होती. सीतेचा अंदाज कोणालाच आलेला नव्हता कोण आहे ती. तर ती आदिशक्ती होती. आदिशक्तीचं रूप होतं ते. आदिशक्ती म्हणजे आदिशक्तीचं रूप होतं. तर ती ती पेटी पुरून ठेवतात आणि शेतकरी म्हणजे जनक राजाच्या राज्यातला शेतकरी तिथे नांगरणी करायला जातो. मग तिने सगळ्या दरबाराच्या समोर तिला आपली मुलगी म्हणून तिचा स्वीकार केला त्या मुलीचा. आणि ती जनक राजाने स्वीकार केल्यामुळे त्या मुलीचं नाव काय ठेवलं? जानकी. जनकाची जानकी. महाबलाढ्यांना न उचलणारे ते धनुष्य,
ते
शिवधनुष्य,
हां.
ते शंकराने परशुरामाला दिलेलं. त्याचं नाव नीललोही. एवढी 5 वर्षाची मुलगी एवढा मोठा हा शिवधनुष्य उचलून घेऊन जाते.